थोडंसं स्वतासाठीही जगत जा. स्त्रीला स्वतःचा मानही जपता आला पाहिजे आणि स्वतःचा अभिमानही वाटला पाहिजे. स्त्री म्हणजे अशी शक्ती असते, त्यात सगळं विश्व सामावून घेण्याची ताकद असते. तिनं कधी स्वतःला कमी समजू नये. तुझ्यात खूप मोठी ताकद आहे हे स्वतःमध्ये शोधायला शिक. स्त्रीनं मनात आणलं तर डोंगर फोडू शकते, तिनं मनात आणलं तर समुद्र पार करू शकते, तिनं मनात आणलं तर आकाशाला गवसणी घालू शकते. मग का रडायचं? आपल्यामध्ये एवढं सामर्थ्य असताना मग का झुरत बसायचं? तू आई, पत्नी, सासू, बहीण सगळे नाते निभावते. मृत्यूच्या दारात जाऊन पतीला बाप होण्याचं सुख देऊ शकतेस, मुलांची आई होऊ शकतेस, नवऱ्याची पत्नी, सासूची सून हे होऊ शकते. तू अगदी घरासाठी स्वतःला वाहून घेतेस, तरी सुद्धा तुला दुय्यम स्थानच प्राप्त आहे. तू तरी निदान स्वतःला प्रथम स्थान दे. तुझं तुला तू जीवाच्या आकांती करून सगळ्यांचं केलंस तरी तुझ्या भावनेला किंमत शून्य आहे. तू एखादं काम केलं नाहीस हे लगेच दिसतं, पण तू तापानं फणफणलेली दिसत नाही. थोडा वेळ मैत्रिणीशी गप्पा मारलेल्या लगेच दिसतात, पण तू दिवसभर घरात राबलेलं अजिबात दिसत नाही. नवरा कामाला जातो हे दिसतं, पण तू दिवसभर घरातील जबाबदाऱ्या उचलते हे दिसत नाही. कितीही कर सगळ्यांसाठी, त्याच्या नजरेत तुझ्या भावनांची किंमत शून्य असणार. म्हणून स्वतःला स्वतः वेळ देत जा, स्वतःसाठी थोडं जगत जा, स्वतःमध्ये आनंद शोधत जा. तुझ्यामध्ये असलेल्या गुणांना वाव दे, तुझा आवडता छंद जोपासत जा. अगदी मन मोकळे थोडं अल्लड लहान होऊन स्वतःच्या जीवनाचा आनंद घेत जा. म्हणून तू स्वतःला थोडा वेळ देत जा, स्वतःसाठी थोडं जगत जा, स्वतःमध्ये आनंद शोधत जा. तुझ्यामध्ये असलेल्या गुणांना वाव दे, तुझा आवडता छंद जोपासत जा. अगदी मन मोकळी थोडं अल्लड होऊन स्वतःच्या जीवनाचा आनंद घेत जा. प्रत्येक कलागुण हे तुझ्यात आहेत, प्रत्येक गोष्ट तू करू शकते. मग का मन मारून जगते? चांगलं वागलं तरी जग बोंबलतं, वाईट वागलं तरी जग बोंबा मारतं. तुझ्या स्वतःसाठी जगणं जगावर हे का अवलंबून असावं? तुझ्या मनात आनंद मिळवण्याचा, तुझा छंद जोपासण्याचा, तुझ्या कलागुणांना वाव देण्याचा, कान बंद कर. स्वतः चुकीचे नाहीस, कुठेही चुकीचं पाऊल उचलत नाहीस, तर मनसोक्त आनंद घे जीवनाचा, अगदी जगाची पर्वा न करता. कधी स्वतःसाठी लहान होऊन जग आणि मनाला समाधानी कर. तुझ्यातलं थोडं जगणं तुझ्यासाठी जगत जा. कुणी तुझ्या मनाचा विचार करत नाही, म्हणून थोडा वेळ काढून तुझ्यासाठी आवडतं तसं जगत जा, जगत जा.